महाराष्ट्र शासन कामगार विभागाच्या महाराष्ट्र इमारत आणि इतर कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून कराड दक्षिणचे आमदार अतुल बाबा भोसले यांच्या विशेष सहकार्यामधून मलकापूरचे युवा नेते तानाजी देशमुख यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या नोंदीत बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर संपन्न झालं. यामध्ये शहर आणि परिसरामधील नोंदणीकृत बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यावेळी वेगवेगळ्या चोवीस वैद्यकीय चाचण्या करण्यात आल्या होत्या. सन्मान कष्टाचा आनंद उद्याचा या घोषवाक्याप्रमाणे आरोग्य शिबिरांमधून बांधकाम कामगार क्षेत्रामध्ये काम करणारे कष्टकरी कुटुंबियांच्या आरोग्याची जबाबदारी घेण्याचा प्रयत्न देखील भाजपच्या नेत्यांकडून होत आहे. या उपक्रमामुळे कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना आर्थिकदृष्ट्या विविध वैद्यकीय सुविधा या मिळणार असून त्या भाराविना मिळणार आहेत. तसेच समाजाच्या आरोग्यविषयक गरजांबाबत समयसूचकता आणि काळजी व्यक्त करणारा हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. शिबिर यशस्वी होण्यासाठी कृष्णा हॉस्पिटलचे डॉक्टर्स, आरोग्य सेवक, बांधकाम विभागाचे योगेश पाटील यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. Hemant Patil, Zoom on news, Satara.